मंत्रिमंडळाच्या मोठ्या प्रमाणात होत आहे तुम्ही जर बघितलं भोरला जी गाडी फोडण्यात आली त्याच्यामध्ये पैसा होता मावळचे आमदार आणि नेते यांचे नातेवाईक आणि कार्यकर्ते त्या गाडीमध्ये पैसे घेऊन होते ईडी आणि सी बी आयनी ज्या कारखान्यांवर कारवाई केल्या प्रेमचे ज्या अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली चालतात त्याचे कर्मचारीसुद्धा फिरत होते तसंच इंदापूरमध्ये बारामतीमध्ये तर मोठ्या प्रमाणात उपमाल म्हणजे काही ठिकाणी पंचवीसशे रुपये पर वोट तीन हजार रुपये पर वोट चार हजार रुपये पाच मध्ये जात बघून धर्म बघून गरीब आहे का श्रीमंत बघून अशा पद्धतीने पैसा तिथं वाटला गेला पीडीसीसी बँक गरीबाला पाच वाजता बंद होते पण पैसे वाटण्यासाठी रात्री एक एक दोन दोन पर्यंत चालू राहते म्हणजे पी डी सी सी बँकेचा वापर केला त्यानंतर कर्मचाऱ्यांचा वापर केला गे। गे। पोलिसांचा वापर केला तर झेड सिक्युरिटी आणि वाय सिक्युरिटी म्हणजे गाडीत पैसा पोलिसांच्या गाडीत पैसा नेण्यासाठी वापरायचा होता का काय असं कुठेतरी म्हणावं लागेल पण अनेक ठिकाणी लोकांनी पैसे नाकारले आता जनशक्ती विरुद्ध धनशक्ती म्हणजे जनशक्ती साहेबांच्या ताईंच्या बाजूली आणि धनशक्ती म्हणजे अजितदादांच्या बाजूली बघू विजय कोणाचा होता पण आम्हाला विश्वास आहे जनशक्तीचा होता वाटते ज्या पद्धतीने पैसे वाटले गेले किंवा बँक रात्रीची ओपन करावी लागली ते सगळे दृश्य जेव्हा लोकांना माहिती आहे की दोन हजार चौदा पर्यंत सत्ता ही पवार साहेबांमुळे आली आणि सत्ता आल्यामुळे अजितदादांना मंत्रीपद मिळालं आणि मग त्यांनी विकास केला दोन हजार एकोणीसला तर अजित तसा काही पराक्रम नसताना सुद्धा त्याच्यामध्ये सत्ता साहेबांनी आणली पद दादांना मिळालं आणि निधी दादांनी आणला त्यामुळे तुम्ही काय केलं स्वतःच्या हिमतीवर हे जर दादांना तिथं सांगता येत नसेल तर लोक कशी पटणार साहेबांना सोडलं विचाराला सोडलं त्यामुळे लोकं कुठंतरी एक तर विकास साहेबांनी केला हे लोकांना माहिती आहे आणि काही प्रमाणात लोक भावनिक सुद्धा आहेत दादा या प्रकरणाची काही चौकशी होणार आहे का तुम्ही काही माहिती घेतलीत का कारण की त्या व्हिडिओमध्ये मध्ये दोन पोलीस देखील त्या ठिकाणी दिसत आहेत पोलिसांचं लक्ष या संपूर्ण घटनेवर आहे का ते कारवाई करतायत काय काही ठिकाणी इंदापूरला लोक आणि बारामती सुद्धा लोक पोलिसांना सांगत होते तर पैसे वाटतात पोलिस सुद्धा हसत होते दुर्दैव असं आहे आणि त्यामुळे काही लोकांनी आता ते खरं कुठं बघावं लागेल पण पोलिसांच्या गाड्या नाही तर पोलिसांच्या यंत्रणासुद्धा पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात हे वापरलं गेलं आहे त्यामुळे शहरी भागामध्ये पण म्हणजे जसं की खडकवासला असेल नाहीतर हवेली असेल तिथंसुद्धा पैसा वाटला गेला आणि बारामतीमध्ये तुम्ही आता लोकांना विचारा तुम्ही तिथे सहसा कधी पैसा वाटला जात नव्हता तोही पैसा तिथं वाटला जात होता असं सगळ्यांना दिली होती गिरीश महाजनांनी टीका अशी केली आहे की निवडणूक आली की पावसात भिजायचं रडायचं तब्येत खराब करून घ्यायची पण आता जनता तुम्हाला बळी नाही पडली आता गिरीश महाजनाने जे सांगितलं ते झालंय का आणि गिरीश महाजनांना समजा जर अहंकार असेल त्यांना एक वेगळ्या लेवलवरती असतील त्यांना माणुसकीचं आणि साहेबांनी केलेल्या कार्याचं काहीच पडलं नसेल तर मग कदाचित ते तसं बोलत असेल आणि त्यांचा जो रोग आहे जो व्हायरस आहे तो अजितदा त्यांना लागला अहंकाराचा मीपणाचा तोच इतर नेत्यांना आहे त्यामुळे गिरीश महाजनांनी जे काय सांगितलेलं आहे ते लोकच खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या माध्यमातून या लोकसभेला भाजपला नाकारून तिथं मतदान करतील असं वाटतं आणि पैशाचा अहंकार आणि सत्तेचा अहंकार हा भाजपचा आणि गिरीश महाजनपासून सर्व नेत्यांचा मोडून रोहित जी अजित पवारांच्या प्रत्येक भाषणांमध्ये एक अशी टीका केली जाते मी ज्यावेळेला राजकारणात प्रवेश केला के होता त्यावेळेला यांचा जन्म झाला होता सात तारखेनंतर मी या सगळ्यांकडे बघतो कसं बघता या अजित दर्जा एवढंच सांगा की जेव्हा तुम्ही राजकारणात यायचा विचार करत होता तेव्हा काही प्रमाणात माझे आजोबा आप्पासाहेब पवार यांना सुद्धा लोकसभेला उभा राहण्याची इच्छा होती मग त्याच्यात माझ्या आजोबांमध्ये आणि पवार साहेबांमध्ये चर्चा झाली साहेबांचं सा, म्हणजे पवार साहेबांचं सा मत आलं एक युवा आणि अजित पवारांना आपण कुठेतरी संधी देऊया माझ्या आजोबांनी तिथं मोठं मन दाखवलं माघार घेतली अजितदादांचा प्रचार हा माझ्या आजोबांनीसुद्धा केलेला आहे त्यामुळे ते काय बोलतात माझा जन्म झाला होता का नव्हता मला एवढंच सांगायचं आहे माझ्या सहा वर्षाच्या मुलाला दहा वर्षाच्या मुलीला आणि मी बच्चा असलो तरी मला ज्या गोष्टी कळतात त्या पासष्ट वर्षाला अजितदादांना कळत नाहीत का की वडीलधारे काय असतात संबंध काय असतात नाते काय असतात स्वार्थासाठी स्वतःचं साम्राज्य टिकवण्यासाठी तुम्ही वडीलधाऱ्या साहेबांना सोडून जाता तर सामान्य पब्लिक काय त्यामुळे स्वार्थापोटी सामान्य पब्लिकचं काही पडलं नाही आणि हे लोकांना माहिती आहे म्हणून ते तर लोक अजितदादांच्या आणि त्यांच्या पक्षाच्या विरोधात आहे आणि अजितदादांचा पक्ष हा कुठेतरी शून्य खासदार त्यांचे निवडून येतील त्यामुळे वस्तारा असू द्या नाही तर काही असू द्या त्यांनी तयार ठेवावं चार तारखेला ठीक ठीक थँक्यू